अवैध दारू विक्री विरोधात महिला आक्रमक. अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील गणोजा देवी या गावात गेल्या अनेक वर्षापासून अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या अवैध दारू विक्रीमुळे गणोजा देवी या गावामध्ये घरसंसार उद्ध्वस्त होत आहेत. यासोबतच मोठ्या प्रमाणात युवा पिढीचे नुकसान होत असल्याने ग्रामस्थांची एकच मागणी आहे, भातकुली व गणोजा देवी या गावांमध्ये कायमस्वरूपी दारू विक्री बंद करण्यात यावी. अवैध दारूबंदी काढण्यासंबंधी भातकुली पोलीस स्टेशनात तक्रार दिली असतानाही कोणत्याच प्रकारची कारवाई न झाल्यामुळं भीम ब्रिगेड संघटनेच्या नेतृत्वात आज भातकुली व गणोजा देवी गावामधल्या महिलांनी अमरावती पोलीस आयुक्तांकडे धाव घेतली. पोलीस आयुक्त यांना भेटण्यासाठी जात असताना पोलीस कर्मचारी यांनी गणोजा देवी इथून आलेल्या महिलांना प्रवेशद्वारापुढेच अडवलं. त्यामुळं बऱ्याच विनवणीनंतर महिलांना आतमध्ये प्रवेश देण्यात आला.
माझं नाव कल्पना केवदे आहे. मी गणोजा देवीवरून आले आहे. आम्ही दारूविषयी कंप्लेंट इथं अर्ज दिला होता. आज जेव्हा आम्ही अर्ज दिला होता तेव्हा आम्हाला हा गेटवरून काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आम्हाला थांबवलं. म्हणजे म्हणजे अशा कारणाने थांबवलं का ज्या आम्ही कारणाविषयी आलो होतो त्या कारणामध्ये भातकुली पोलीस स्टेशन पोली पोली पोलीस स्टेशन यामध्ये सागर चव्हाण यांचं नाव असल्यामुळे त्यांनी त्याच कार्यकारा कार्यकाऱ्यांनी आम्हाला इथं अडवलं आणि आम्हाला आतमध्ये नाही जाऊ दिलं. आम्हाला एकच मागणी आहे की आम्ही दारूविषयी कंप्लेंट जेव्हा घेऊन आलो तेव्हा आम्हाला आतमध्ये त्यांनी जाऊ दिलं नाही. आम्हाला एकच मागणी, एवढंच म्हणणं आहे. आणि ह्या आम्ही ज्या संघटनेच्या माध्यमातून इथं आलो आहोत त्या संघटनेचं नाव भीम ब्रिगेड असं आहे. आणि आमचं एवढंच मागणं आहे आम्ही ह्या संघटनेला आणि पोलीस पोलीस आयुक्ताला का आमची आमच्या गावामधली स गणोजा देवी या इथली दारू बंद करावी, एवढीच मागणी आहे. ती मागणी आमची भातकुली पोलीस स्टेशनमधून फेटाळली आहे आणि आम्ही तिथं आमची मागणी हा अमरावती पोलीस आयुक्ताला इथं घेऊन आलो आहे. आणि आता पुढचं पाऊल काय करेल हे आम्हाला माहीत नाही. आम्ही त्याविषयी काळजीने वाट पाहत आहोत. दारूबंद झाली नाही तर आम्ही इथंच पोलीस स्टा समोरून इथंच police Amravati police station police आयुक्तालय इथं आम्ही उपोषण मांडू. ही आमची शेवटची मागणी आहे आता.
एक वर्ष अगोदर सर्व गावातील महिला भगिनींनी, आमच्या आई भगिनींनी जेव्हा ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष यांना बैठक घेतली यांच्यासोबत, तेव्हा गावातील दारू ही एक दिवस बंद ठेवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवसापासून आणखी दारूला सुरुवात झाली आणि त्या दिवसपासून आजपर्यंत दारू ही मोठ्या प्रमाणात तिथं व्यवसाय चालू आहे. तिथे दारू सप्लाय करणारे दोन तीन लोक आहेत. ते कुरुम या कुरुमला मोठ्या मोठं देशी दारूचं दुकान आहे, त्या दुकानामधून दारू आणतात आणि संपूर्ण गणोजा देवी गावातील परिसरामध्ये ते दारूचा पुरवठा करतात. आणि त्याला पाठबळ म्हणून भातकुली पोलीस स्टेशनमधले एक कर्मचारी सागर चव्हाण यांचं त्यांना पाठबळ आहे आणि त्यांची त्यामध्ये भागीदारी आहे असे महिला सांगतात. आम्ही जेव्हा चौकशी केली असता महिलांनी सांगितले व गावातील काही पुरुष आहेत, गावातील काही नागरिक आहेत, त्यांनी असं सांगितले की यांच्यासोबत भागीदारी म्हणून सागर चव्हाण पोलीस कर्मचारी यांचं यांना पाठबळ आहे आणि हे भागीदारी करून म्हणून हा विष हा दारूचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गणोजा देवीमध्ये जात आहे, चालत आहे. त्यामध्ये काही तरुण युवक वर्ग काही फाशी घेऊन मरण पावले आहेत, तर काही संसार उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये सुद्धा काही आमच्या भगिनी आहेत, यांच्या घरी सुद्धा रात्री दारू यांचे जे नवरे आहेत घरी येऊन दारू पिऊन यांच्यासोबत वाद घालतात आणि तो वाद विकोपाला जातात. त्यामध्ये आमच्या बै ब भगिनी ह्यासुद्धा आत्महत्येस प्रवृत्त होतात. म्हणून माझी अशी विनंती आहे की भातकुली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गणोजा देवी गावामधील दारूचा व्यवसाय हा लवकरात लवकर तात्काळ बंद करण्यात यावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal News च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.